गुड मॉर्निंग मित्रांनो, Atul Gaikwad, मी Atul Gaikwad. तर काय नाही, <clears throat> आता तुम्ही म्हणसाल हे असला कसला लुक आहे. काय नाही, वजन वाढले आणि एक्झरसाईजला सुरुवात केली. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे एक्झरसाईज. आता इतकी एक्झरसाईज केली, इतकी एक्झरसाईज म्हणजे आता चार पाच दिवस झाले एक्झरसाईज करतो आहे. आणि ह्या चार पाच दिवसाच्या एक्झरसाईजमध्ये आज सकाळ सकाळ म्हणजे मी साडेपाचला येतो, साडेपाचला येतो तर आलो की व्यायाम करतो आहे. तर आज मित्रांनो इतका घाम आला आहे, इतका घाम, तुम्ही म्हणता हे सगळं टी शर्ट we shirt काय सगळं ओला चिंब झालं नुसतं घामानं आणि सगळ्या चेहऱ्यावरती घामं दिसतोय सगळीकडे. काय नाही मित्रांनो, व्यायामच करायचा ठरवला आहे पक्काच. आणि वजन असं एकदम स्लिम व्हायचं ना, ए आपण बी चिकनं दिसलं पाहिजे एकदम. ते काय होतं जरा जास्त गुटगुटीत दिसलं ना की चेहरा बी वेगळा दिसतो, ढबळा दिसतो, काहीतरी पोट बी ढिरी वाढल्यासारखं दिसते. आता मला वाटतं दोन चार महिना महिना झाला करतोय, हां महिना नाही, एक तारखेपासून, एक तारखेपासून म्हणजे आज दहा आठ नऊ दहा दहा दिवस झाले. तर दहा दिवसात जवळजवळ दीड किलो कमी झाले. होतं आहे कमी बरं का, पण जरा आहारावर बी कंट्रोल ठेवलं पाहिजे, जेवणावर बी कंट्रोल ठेवलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं जेवण. कॅलरीचा काउंट जुळला की एक नंबर झालं सगळं. पण कॅलरी काउंट जुळवायला आपली ही जीभ जी आहे ना, लई चाटाळ जीभ आहे, काही खायला मागते, मनात आलं ना त्याच्या दुसरं काय खात असेल तर आपल्या तोंडाला पाणी सुटते. थोडं जीभेवर बी कंट्रोल मिळायला पाहिजे. बघू, आज चालला आहे, आज आठवा नववा दिवस आहे जवळजवळ. एक तारखेपासून एक तारखेपासून म्हणजे दीड किलो कमी झाले, वजन चेक केलं तर. तर बघू, ट्राय चालला आहे. जरा चेहरा थोडासा बारीक झाल्यासारखा वाटतोय मला, कारण मागच्या दहा बारा दिवसामध्ये हे असं फुगलं होतं ना, गालन हे सगळं बाहेर आलं होतं, लय विचित्र दिसायचं. पण आता जरा मला बी थोडंसं वाटायला, थोडासा आल्यासारखं वाटतंय जरा मापात, बारीक थोडंसं बारीक झाल्यासारखं वाटायला. बघू पण काय होतं तरी बी. घाम लय यायला लागलाय, आता बंद केला जरा व्यायाम आता, कारण घाम लय आलाय. म्हणजे जवळ एक तास झाला आता एक्झरसाईज चालू आहे. थोडं पळायला बिळायला गेलो इकडं तिकडं रस्त्याने पळायला मस्तपैकी, आणि पळून या ठिकाणी पाठीमागं, अरे बूट ती तिकडंच मागं लांब आलो इकडं, कुत्रे नेतील बूट, शूज काढून ठेवला आहे. तर मित्रांनो असं आहे महत्त्वाचं. बघू जसा जसा स्लिम होईल तसं तसं मी व्हिडिओ टाकत जाईन. व्हिडिओ बघा पण अवश्य. आणि कसं वाटतं व्हिडिओ, व्हिडिओ जर आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि व्यायामाला चालू करा तुम्ही पण. शरीर आहे तर सगळं आहे. काय होते रोज आज उठल उठ उद्या उठल म्हणत म्हणत माणूस आजचे दिवस झोपू आजचे दिवस झोपू म्हणून माणूस तसाच झोपतो, पण उठत काय नाही. मित्रांनो मी एक मेपासून पक्कच ठरवलं आहे, वजन करायचं म्हणजे करायचं आणि एकदम म्हणजे कमी करायचं आणि स्लिम एकदम व्हायचं आपल्याला, असं चिकनं दिसलं पाहिजे ना. अरे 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 मित्रांनो चला बस, जेव्हा परत मी चिकना होईल आणि बारीक होईल परत दहा दिवसानंतर आपण एक व्हिडिओ ब्लॉग टाकू ह्याचा वजनाचा, कसं वाटतंय बघू. आत्ताचा चेहरा माझा बघून घ्या मी कसा दिसतोय. दहा दिवसानंतर ह्याच्यापेक्षा मी स्लिम आणखीन दिसणार. चला ओके बाय.